नमस्कार मित्रांनो, समीर वांजळे ग्राफिक्स या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून सांगा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो केले नसेल तर फॉलो करून घ्या. हा पोस्टर आपल्या इंस्टाग्राम चॅनलवर आज सकाळीच पोस्ट झालेला आहे, तर पोस्टर आपण तिथे जाऊन सुद्धा पाहू शकता. अशा पद्धतीचं थंबनेल आजचं आहे. तर शिवराज्यभिषेक सोहळा तीनशे एक्कावन्न निमित्त आपण एक डिझाईन बनवलेली आहे. तर ही डिझाईन मी तुम्हाला प्रोव्हाइड केली. तर आता आपण पिक्सल ॲप ॲप्लिकेशनमध्ये पाहू शकता. अशा पद्धतीने आज आपण एडिट करणार आहोत. Full H D quality design तुम्हाला मी दिलेली आहे, ह्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. व ह्याचा पासवर्ड व्हिडिओमध्ये एका स्टेपमध्ये दिलेला आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पहा. व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा. व तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो केले नसेल तर फॉलो करून घ्या व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा बॅकग्राऊंड तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेला आहे. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा एक घोड्यावर बसलेला फोटो तुम्हाला मी सर्व मटेरियल एडिट व इफेक्ट इफेक्ट मारून सर्व दिलेले आहे. फक्त तुम्ही सेट करून तुमचं नाव वगैरे टाकू शकता. अशा पद्धतीने आपण कमी जास्त करू शकतो. तुम्हाला करायचं असेल तर अशा पद्धतीने करा. आता आपण नवीन पी एन जी जो ध्वज आहे त्याची पी एन जी घेतली, ती पण सेट करून थोडीशी ब्लर केली, ते ब्लर म्हणजे थोडीशी कमी केली. अशा पद्धतीने आपण लावू शकतो. तुम्हाला मी आ पहिली अशी होती, नंतर आपण क्रॉप करून तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला मी सर्व मटेरियल रेडीमध्ये दिलेले आहे. तर अशा पद्धतीने मी रिलीज करून सर्व मटेरियल व्यवस्थित झूम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी एडिट वगैरे केलं होतं, ते तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे तुम्ही पुढची डिझाईन करणार आहात त्यावेळेस तुम्हाला समजून जाईल कशा पद्धतीने क्रॉप वगैरे करायचे. तर अशा पद्धतीने मी सर्व झूम करून क्रॉप करून घेतले. हे तुम्ही एडिटसुद्धा करू शकता. ह्याचं एक ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन पाहिजे असेल तुम्ही मला मेसेज करा. क्रॉपचं सर्व मटेरियल आपण तिथूनच एडिट करून घेतो. म्हणजे अशा पद्धतीने अशा पद्धतीने सेट करून घेतली. तर आता आपण नवीन पी एन जी हे लॉक लॉक करून घेऊयात. लॉक केल्यानंतर परत गॅलरीमध्ये जाऊन सर्व मटेरियल मी तुम्हाला दिलेले आहे. गडाची जी द्वार असतं तसं आपली पी एन जी बॅक साईडला घेऊन लॉक करेल. त्यानंतर आपण आहे ना राजमुद्राची जी पी एन जी ती तुम्हाला रेडीमध्ये दिलेली सेट करून बॅक खाली घ्यायची.
ही पहिली पी एन जी होती. आपण क्रॉप वगैरे करून तुम्हाला सर्व मटेरियल दिलं आहे. तर मटेरियल कसं वाटतं आहे कमेंट करून नक्की सांगा. व वरती एक डायलॉग दिलेला आहे, तो डायलॉग अशा पद्धतीने लॉक करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतो आहे हे कमेंट करून नक्की सांगा. Shivrajybhishek sohala हा जो फॉन्ट आहे हा फॉन्ट आहे हा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. तर Shivrajybhishek sohala इथनं तुम्ही एडिट करू शकता. आता आपण आहे ना तुम्हाला युनिक पॅड कसं यूज करायचं हे सुद्धा दाखवण्यात युनिक पॅड ॲप्लिकेशनमध्ये जाऊ. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता सर्व नाव काना वगैरे ते द्यायचं असतं. तुम्ही हे सर्व मटेरियल शोधून जोडू शकता. आता आपण आहे ना शिवर कट करून दुसरा र बघा अशा पद्धतीने सर्व र स्टाईलमध्ये दिलेली आहे तुम्हाला. युनिक पॅडमध्ये डी जी फॉन्ट हा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. बघा आपण डिलीट करून हा टाकूया. तर बघा र पहिला र वेगळा होता, आत्ताचा र वेगळा झाला आहे. पहिला र असा होता, तर आपण हाच ठेवूया, हा छान वाटतोय. सोळा निमित्त हे आपण ह्याचं पण फॉन्ट्स आहे, हा फॉन्ट्स पाहिजे असेल तुम्ही मला मेसेज करू शकता. सर्व फॉन्ट्स तुम्हाला पेडमध्ये भेटून जाईल. हा फॉन्ट्स आहे, ओके करून तुम्ही चेंजसुद्धा करू शकता तुम्हाला जसं पाहिजे तुमच्याकडे जो फॉन्ट असू शकतो. पी एल पी फाईल पाहिजे असेल तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करा. आपण झिप फाईल इथं दिलेली आहे. तर आता आपण आपला जो लोगो आहे तो लोगो ॲड करून घेऊया. तो लोगो मी पहिलाच ॲड केला होता. अशा पद्धतीने लोगो मी सेट करून तुमचा लोगो माझ्या जागी तुम्ही तुमचा लोगो टाकू शकता. अल्ट्रामध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. अल्ट्रामध्ये सेव्ह झालं फुल एच डी क्वालिटी तुम्हाला डिझाईन भेटते. जर आपण गॅलरी जाऊन पाहू शकतो अशा पद्धतीची फुल एच डी क्वालिटी तुम्हाला डिझाईन दिलेली आहे. तर ही डिझाईन कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा व जय शिवराय कमेंट करायला विसरू नका व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.